लाचार होऊनी कधी ना जगावे, त्याहुनी विष गिळूनी त्वरया मरावे. शिवसिंह सदृश्य बनू अति स्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनानी. मित्रांनो, या ओळी आम्ही तुम्हाला का ऐकवल्या, याचं काय महत्त्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. महाराष्ट्रामध्ये नुकतीच एक घटना घडली आणि त्या घटनेवर अनेक जणांनी आपापली मते प्रदर्शित केली. मात्र यामध्ये काही जणांनी असं काही वर्तन केलेलं आहे ज्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. विशाळगडावर अतिक्रमण होतं, हा मुद्दा आजचा नाही, गेल्या वर्षभरातला देखील नाही, तर गेल्या दशकांमध्ये हा मुद्दा अनेक वेळा चर्चेला गेलेला आहे. अनेकदा त्यावर कारवाई व्हावी म्हणून आंदोलनं करण्यात आली, मात्र त्यावर ठोस असा उपाय होत नव्हता. परंतु गेल्या 14 तारखेला असंख्य शिवभक्त विशाळगडावर जमले आणि त्यांच्यामुळे शासनाला, प्रशासनाला, राज्य सरकारला जाग आली आणि त्यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटवायला सुरुवात केली. मात्र विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या गावामध्ये एका मस्जिदीवर काही जणांनी हल्ला केला. गजापूरमधील मुस्लिमांच्या काही घरांवर दगडफेक झाली, गाड्यांची तोडफोड झाली आणि त्यावरून वेगळंच राजकारण महाराष्ट्रामध्ये पेटायला सुरुवात झाली. मित्रांनो, आपण आज याच विषयावर बोलणार आहोत आणि सुरुवातीला ज्या चार ओळी आम्ही तुम्हाला ऐकवल्या त्या का होत्या हे सुद्धा सांगणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करू आजच्या व्हिडिओला आणि महत्त्वाच्या विषयाला. मित्रांनो, विशाळगडावरील अतिक्रमण हटावं यासाठी अनेक शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी आंदोलनं केली आणि त्याचंच परिणाम स्वरूप म्हणजे राज्य शासनानं तातडीनं कारवाई करत विशाळगडावरील अतिक्रमण हटवायला सुरुवात केली. मात्र यावेळी शिवभक्तांमध्ये जमलेल्या काही जणांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावामध्ये धुडगूस घालायला सुरुवात केली आणि त्यांनी मुस्लिम समाजाच्या घरांवर दगडफेक केली, काही गाड्यांची तोडफोड केली आणि मस्जिदीवर चढून त्या मस्जिदीवर हातोडे चालवण्याचा सुद्धा प्रकार घडलेला आहे. मात्र हे खरंच शिवभक्त होते का हे तपासण्याची सुद्धा गरज आहे. ते शिवभक्त होते की नव्हते हे जाणून न घेता तमाम शिवभक्तांना, तमाम शिवप्रेमींना अतिरेकी म्हणणं, दंगलखोर म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. मुळात असा अतिरेक जर करायचा असता, अशी दंगल जर करायची असती आणि अशी दगडफेक जर करायची असती तर गेल्या 25 वर्षांपासून विशाळगडासह इतर गडांवर जे अतिक्रमण हिरवं झालेलं आहे, हिरव्यांनी केलेलं आहे, मुसलमानांनी केलेलं आहे, होय आम्ही जबाबदारीने बोलत आहोत, कारण या आपल्या गडकिल्ल्यांवर दर्गे, मजारी, थडगे हे काही हिंदूंनी उभारलेले नाहीत, तर हे काम मुसलमानांचंच आहे, ज्यांना शांतीदूत म्हटलं जातं. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जर दगडफेकच करायची होती, दंगलच घडवायची होती तर गेल्या 25 वर्षांमध्ये अनेक वेळा असं होऊ शकलं असतं, मात्र तसं झालं नाही.
गेल्या 25 वर्षांमध्ये शिवभक्त आणि शिवप्रेमी गडकिल्ल्यांवर होत असलेल्या हिरव्या अतिक्रमणाविरोधामध्ये वेळोवेळी आंदोलन करत होते, आवाज उठवत होते. मात्र तेव्हा असा प्रकार कधीही घडला नाही. मग 14 तारखेलाच असं का घडलं? कारण 14 तारखेला तमाम शिवप्रेमींनी आवाहन केलं होतं की सगळेजण मिळून आपण विशाळगडावर जमूया आणि त्यानुसार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त आणि शिवप्रेमी विशाळगडाकडे रवाना झाले. यामध्येच काही समाजकंटक घुसले असण्याची सुद्धा शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा आता खात्रीच पटलेली आहे, कारण ज्या पद्धतीने गजापूरमध्ये धुडगूस घालण्यात आलेला आहे तो शिवप्रेमींनी शिवभक्तांनी नक्कीच घातलेला नाही. कारण जमलेल्या हजारो शिवप्रेमींनी आणि शिवभक्तांनी जर धुडगूस घातला असता तर गजापूरमधल्या घरांच्या विटा सुद्धा शिल्लक राहिल्या नसत्या. परंतु काही जण या गोष्टीचा मुद्दा बनवून हिंदूंनाच हिंसक ठरवायला लागलेले आहेत आणि यामध्ये आपलीच लोक अग्रेसर आहेत हे बघून अतिशय वेदना होतात मनाला. मित्रांनो, काँग्रेसच्या तिकिटावर Kolhapur लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले छत्रपती शिवरायांच्या गादीचे वारसदार छत्रपती शाहू यांनी तातडीने घटना घडल्यानंतर गजापूर गाठलं. गजापूरमधल्या मुस्लिम कुटुंबांची भेट घेतली आणि सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे त्या सगळ्या मुस्लिम समाजासमोर आपले कान पकडून त्यांनी माफी मागितलेली आहे की तुमच्यासोबत असा प्रकार घडला. खरं तर छत्रपती शाहू यांना कान धरून माफी मागण्याची अजिबातच गरज नव्हती. मात्र काँग्रेसच्या वळचणीला लागल्यानंतर प्रत्येकाला हे करावंच लागतं. कदाचित असा काँग्रेसचा दंडक आहे आणि हा दंडक छत्रपती शाहू यांनी पाळलेला आहे असंच वाटायला लागलेलं आहे. कोल्हापूरमध्येच एका शाळेच्या बसमधून काही मुलं प्रवास करत होती आणि तेव्हा त्यांनी बसमधून जात असताना त्या शाळकरी मुलांनी जय श्रीरामचा नारा दिला. तेव्हा कोल्हापूरमधल्या काही मुसलमान तरुणांनी, लोकांनी त्या शाळकरी मुलांच्या बसवर दगडफेक केली. किती मोठी दुर्घटना तेव्हा होऊ शकली असती याचा विचार करा मित्रांनो. मात्र तेव्हा आपले हे छत्रपती शाहू यांनी अजिबातच त्या गोष्टीची दखल घेतली नाही. अहो, ते त्या मुलांना किंवा त्यांच्या पालकांना साधे भेटले सुद्धा नाहीत. आणि इथे बघा, इथे थोडासा धुडगूस काय घालण्यात आला तोही समाजकंटकांतर्फे, शिवभक्तांतर्फे नाही. छत्रपती शाहू गजापूरमध्ये गेले, कानाच्या पाळीला हात लावला, कान धरून त्यांनी गजापूरमधील मुस्लिम कुटुंबाची माफी मागितली, जी गोष्ट न पटण्यासारखी आहे. छत्रपती शिवरायांच्या गादीचा वारसा चालवणारे छत्रपती शाहू जर असं वागत असतील तर मग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या मुस्लिम कुटुंबासमोर जाऊन स्वतःचे कान पकडावेत की सगळ्यांनी आता छत्रपती शाहू यांच्या महालाबाहेर उभं राहून स्वतःचे कान पकडावेत असा प्रश्न विचारावासा वाटतोय. घटना घडलेली आहे, दुर्घटना घडलेली आहे तेव्हा तिथे एखाद्या लोकनेत्याने भेट देणे हा प्रकार साहजिक आहे. मात्र छत्रपती शाहू हे केवळ लोकनेते नाहीत तर ते छत्रपती शिवरायांच्या गादीचे वारस आहेत. आता एक मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, मुस्लिम कुटुंबासमोर गजापूरमध्ये जाऊन कान धरून माफी मागणारे छत्रपतींच्या गादीचे वारसदार छत्रपती शाहू हे ज्यावेळी छत्रपतींच्या गडकिल्ल्यांवर अतिक्रमण होत होतं तेव्हा कुठे होते? तमाम महाराष्ट्र छत्रपतींच्या त्या गादीला त्रिवार वंदन करतो. छत्रपती शाहू यांच्याबद्दल देखील आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे. पण मनामध्ये आदर आहे याचा अर्थ असा नाही की कधी रागही येणार नाही. हा राग येणं स्वाभाविक आहे मित्रांनो. कोपर्डीची घटना घडली तेव्हा आपले हे छत्रपती कुठे होते? पालघरचं साधूंचं हत्याकांड झालं तेव्हा आपले छत्रपती कुठे होते? तेव्हा छत्रपतींनी पुढे येऊन नाशिकच्या आखाड्यामध्ये जाऊन त्या आखाड्यातल्या ज्या साधूंना मारण्यात आलेलं आहे त्यांच्या आखाड्यातील सहकाऱ्यांची, साधूंची भेट घेऊन त्यांचं सांत्वन का नसेल केलं बरं? याला सिलेक्टिव्ह पॉलिटिक्स म्हणतात, कलेक्टिव्ह पॉलिटिक्स नाही. आणि छत्रपतींकडून तर राजकारणाची आम्ही अपेक्षाच करत नाही, छत्रपतींकडून पॉलिटिक्सची अपेक्षा आम्ही करत नाही. अवघा महाराष्ट्र छत्रपतींचा आहे आणि छत्रपतींसाठी सुद्धा महाराष्ट्रातली सगळी जनता समानच असायला हवी. मात्र असं घडताना दिसत तर अजिबातच नाही. एक साधा मुद्दा आपण लक्षात घेऊया. हे जे गडकिल्ले आहेत ते सारेच्या सारे पुरातत्व खात्याच्या विभागाच्या अंडर येतात. या विभागाच्या परवानगीशिवाय तुम्ही इथे काहीही करू शकत नाही. काहीही म्हणजे अगदी इकडची वीट तिकडे सुद्धा करता येऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या हिरव्या लोकांनी, मुसलमानांनी आपल्या गडकिल्ल्यांवर जे थडगे उभारलेले आहेत, ज्या मजार, ज्या दर्गे उभारलेले आहेत, जे अतिक्रमण केलेलं आहे, तेव्हा पुरातत्व खातं काय झोपा काढत होतं का? काँग्रेस शासित काळामध्ये हे पुरातत्व खातं कुठे गेलेलं होतं? जिकडे बघावं तिकडे मोकळी जागा भेटली की हे लोक हिरव्या चादरी अंथरतात आणि तिकडे आपला मुक्काम ठोकतात आणि मग ती जागा त्यांचीच आहे अशा आविर्भाव हे वागायला सुरुवात करतात आणि कालांतराने त्या जागेवर ताबाच मिळवतात. आणि ही बळकावलेली जागा नंतर जर कोणी उद्ध्वस्त करायला गेलं, हे अतिक्रमण जर कोणी पाडायला गेलं तर लगेच हे आपलं व्हिक्टीम कार्ड खेळायला लागतात की बघा या राज्यामध्ये, या देशामध्ये मुसलमानांसोबत अत्याचार होतोय, अन्याय होतोय. आणि आपले लोकनेते लगेच कानाच्या पाळीला हात लावून माफी मागत त्यांच्या समोर झुकून जातात. आता तुम्हीच सांगा, हे संतापजनक आहे की नाही? गड किल्ल्यांवर झालेलं अतिक्रमण जर आत्ताच वेळीच आपण काढलं नाही तर ते इथून पुढे आणखी वाढत जाणार आहे. आणि उद्या जर त्यांचं आणखी अतिक्रमण झालं आणि त्या लोकांनी जर वक्फ बोर्डाला हाताशी धरून आपल्या गडकिल्ल्यांवरच ताबा मिळवला, किल्ल्यांवरच त्यांनी जर त्यांची मालकी सिद्ध केली तर तुम्ही काय करणार आहात? आणि वक्फ बोर्ड हे करू शकतं याचे अनेक उदाहरणं आजपर्यंत आपल्या देशाने अनुभवलेले. जर खरंच अशी परिस्थिती निर्माण झाली की वक्फ बोर्डानं गडकिल्ल्यांवरच जर मालकी हक्क सांगितला तर शाहू छत्रपती काय करणार आहेत त्या परिस्थितीमध्ये? या प्रश्नाचं उत्तर या लोकांकडे आहे का? जे लोक छत्रपती शाहू यांनी घेतलेल्या भूमिकेचं समर्थन करतायत त्यांनी केवळ फक्त या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. मित्रांनो, या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण तूर्तास कमेंटमधून फक्त एवढंच सांगा की छत्रपती शाहू यांनी गजापूरमध्ये जाऊन कान पकडून मुस्लिम कुटुंबाची जी माफी मागितलेली आहे तो प्रकार तुम्हाला आवडलेला आहे का? त्यावर तुमचं काय मत आहे हे बिनधास्तपणे कमेंटमध्ये मांडा. आज बोलायलाच हवं मित्रांनो, कारण आपण आज जर शांत बसलो तर कदाचित याचे दुष्परिणाम आपल्याला उद्या नक्कीच भोगावे लागणार आहेत. तेव्हा पटापट आपलं मत कमेंटमध्ये कळवायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेली जनजागृतीची मोहीम महाराष्ट्रातल्या तमाम लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आम्हाला सहकार्य करा. तुमच्याशिवाय हे अजिबातच शक्य नाहीये. तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आम्हाला नितांत आवश्यकता आहे मित्रांनो. त्यामुळेच विनंती आहे की आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.